भारतीय जनता पार्टी, शिवसेना, भाजपा ही महायुतीमध्ये आज देशात मोठ्या प्रमाणात एक काम होत आहे. रस्त्याच्या रस्ते मोठे मोठे रस्ते या ठिकाणी वर्षानुवर्ष राहिले होते, ते या महायुतीमध्ये सुरुवात झालेली आहे. तसंच जनधन योजनेच्या मार्फत मोदीजींनी सर्वांच्या खात्यात पैसे टाकलेले आहे. आपण वारंवार बोलतो की या ठिकाणी गॅसचे पैसे वाढले, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, गॅसचे पैसे दोन हजार चौदा साली ज्यावेळेस वाढले होते, चौदा सालीपासून काही लोक इथे लोकांना वेड्यात काढत असतात. गॅसचे पैसे वाढले, त्याच्या अगोदर लोकांना गॅस घेण्यासाठी जी लाईन लावावी लागत होती, जो वेळ लागत होता, तो आज नाही. आता दोन मिनिटात तुम्ही आज इथे गॅस बुक करू शकता मोबाईल मधून, नाही तर ही लाईन लावण्यासाठी तुम्हाला गॅस ऑफिसला जावं लागत होतं आणि त्या ठिकाणी लाईन दोन तास लावल्यानंतर तो गॅस आणण्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करावे लागत होते. आज ते पैसे कुठे खर्च करावे लागत नाहीये. आपल्या आई बहिणींना ज्या वेळेस एक मुलगी आपल्या घरात येते त्यावेळेस ती लखपती होते. ही योजना नरेंद्र मोदीजींनी काढली. प्रत्येक मुलगी ही लखपती असेल या भावनेतून आपल्या देशाच्या बेटी बचाव बेटी पढाव या माध्यमातून सगळ्या महिलांना एक मार्ग मिळण्यासाठी केलं. संसद भवनात पन्नास टक्के महिलांना आरक्षण हे फक्त मोदी सरकारने दिलं. त्याच पद्धतीने आज मोठ्या मोठ्या योजना महिलांसाठी येत आहे. जनधन योजनासारख्या अनेक योजना आलेल्या आहेत आणि या संतोष नगरमध्येही माननीय गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून एक गार्डनचं काम पन्नास लाखाचं पास झालेलं आहे. वेगवेगळ्या पूर्ण प्रभागात पन्नास पंधरा नंबर पॅनल मध्ये प्रत्येक गली बॅरेक हे वेगवेगळ्या निधीमधून बनत आहे. काही लोक आपल्याला नेहमी भ्रमित करत असतात, काय काय झालाय विकास, काय झालाय. तर मी त्यांनाही विचारतो, कित्येक वर्ष आपण या ठिकाणी राहिलात, त्यांनी काय विकास केला, कुठल्या पद्धत नाली गटार साफ करण्याशिवाय कुठला विकास नाही झाला. आणि हे इलेक्शन हे देशाचं इलेक्शन आहे, हे इलेक्शन गल्लीतलं नाहीये. कोण बोलतो एकनाथ शिंदे गद्दार आहे, तर मी आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारतो, जर एकनाथ शिंदे गद्दार आहे तर दरेकर मॅडम पहिले कुठल्या पक्षात होत्या? त्यांना मनसेच्या राज साहेबांनी पहिल्यांदा एका नगरसेविकेला खासदारची तिकीट दिली, त्या खासदारच्या तिकीटमध्ये त्यांना एक लाख मतं पडली आणि जे मनसेच्या राज साहेबांना सोडून शिवसेनेत प्रवेश केला ते गद्दार आहेत की नाही, हा प्रश्न आपण सर्वांनी ते आपल्या दारासमोर येतील त्यावेळेस त्यांना विचारला पाहिजे. गद्दारीचा छापा हा एकनाथ शिंदेवर न लावता पहिले खुद के गरिबान में झांक के देखो कि कौन है गद्दार, कौन है गद्दार, और पूछे लोकांना गद्दार बोलताना, लोकांना शिव्या घालताना काय चिमू. आजपर्यंत आपण नाली गटारावरतीच राजकारण करत आलो, पाण्यावरतीच राजकारण करत आलो, त्याच्या पुढे कुठल्याही प्रकारच्या योजना या परिसरात या शहरामध्ये आणू शकलो नाही.